नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, जीवनामध्ये अनेक प्रश्न असतात, कष्ट असतात, दुःख असतात. प्रत्येकाला वाटतं की माझ्या जीवनातले कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर व्हावे, माझ्या अनेक अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या. आता मनुष्य जन्म म्हणल्यानंतर अनेक अडचणी येतात, अनेक समस्या येतात. ते सोडवण्यासाठी आपण काही उपाय, व्रत वैकल्य, पूजा अर्चा करत असतो. पण असं ते करून देखील तुम्हाला फरक पडला नसेल तर अगदी या श्रावण महिन्यातल्या पवित्र महिन्यामध्ये, श्रावण महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी 1% नाही तर तुम्हाला 1000% याचा फरक पडणार आहे. मग सेवा कोणती ते जाणून घेऊ. आता जीवनामध्ये अनेक कष्ट असतील तरी तुम्ही ही सेवा केली तर निश्चित तुम्हाला याचं फळ भेटणार आहे. मग सेवा कोणती ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. कदाचित त्यांना सुद्धा याची नक्कीच मदत होईल. बघा मंडळी, त्या जीवन म्हटल्यानंतर अनेक प्रश्न येतात. अगदी प्रमोशन, नोकरी, घराच्या समस्या किंवा व्यसन लागलं आहे, पती ऐकत नाही, मुलगा ऐकत नाही, मुलाचं लग्नाचं वय झालं, मुलीच्या लग्नाचं वय झालं, त्यांनी जे करिअर आहे ते केलं पण नोकरी लागत नाही, त्यासोबत घरात छोटा मुलगा आहे, चिडचिड करतो, हट्टीपणा करतो, जो छोटा मुलगा किंवा मोठा मुलगा आहे तो अभ्यासात लक्ष देत नाही, मुलगी अभ्यासात लक्ष देत नाही, मुलगा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, असे अनेक प्रश्न असतात, अनेक समस्या असतात. त्या सोडवण्यासाठी प्रत्येक आई, प्रत्येक वडील प्रयत्न करत असतात. पण तरी देखील तुम्हाला मुलं ऐकत नसतील, तुमचं म्हणलेलं ते काही ऐकतच नसतील तर तुम्हाला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तुम्हाला या श्रावणातील गुरुवारी न चुकता तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता तारक मंत्र तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, तारून नेणारा म्हणजे तारक मंत्र. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण न चुकता रोज सेवा केली, पूजा अर्चा केली तरी महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. श्रावण महिन्यातील गुरुवारी आपण जर अगदी साधा आणि सोपा उपाय केला तर निश्चित याचं फळ आपल्याला जे स्वामी समर्थ महाराज आहे ते देणार आहे. आणि श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. मग या महिन्यामध्ये आपण कोणतीही पूजा अर्चा करा, याचं फळ आपल्याला 1% नाही तर 100% मिळत असतं. म्हणजे हा महिना भोले शंकराला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये तुम्ही कोणतीही सेवा, पूजा अर्चा जरी केली तर त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये होत असतो आणि आपली कोणतीही इच्छा असू द्या ती भोले महाराज, भोले शंकर जे आहेत ते पूर्ण करत असतात. मग आपल्याला एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. कसं करायचं? अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपलं जे अंगण आहे महिलांनो ते स्वच्छ करायचं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, जी रांगोळी आहे सुंदरशी रांगोळी काढायची आहे. तुमच्याकडून होत असेल त्या दिवशी गुरुवार आहे, कारण गुरुवार हा अतिशय पवित्र दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही घरातली कोणतीही कामं करा. या दिवशी शक्यतो आपल्याला न चुकता उंबरठा पूजन करायचं आहे. आता तुम्हाला वेळ असेल तर या दिवशी न चुकता उंबरठा पूजन करा, कारण हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. आणि आपण जर हळदीचं लेपन केलं तर भगवान विष्णूंना हळद जी आहे ती अतिशय प्रिय आहे. मग त्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा आणि त्यासोबत माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त राहतो. मग त्यामुळे शक्यतो या दिवशी न चुकता तुम्हाला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे.
त्यानंतर उंबरठ्याला धूपदीप दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर न चुकता तुम्हाला या दिवशी जे घर आहे ते पूर्ण स्वच्छ करायचे नाही. या दिवशी देवघर जे आहे ते सुद्धा स्वच्छ करायचं नाही. यासोबत तुम्हाला चुकूनही महिलांनी डोक्यावरून न्हाऊ करायचं नाही, कारण गुरुवारी जर आपण न्हाऊ केलं तर आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या वाढत असतात. मग त्यानंतर आपल्याला स्नान झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुमच्याकडं श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल अतिशय उत्तम, तर तुम्हाला या दिवशी मूर्तीला पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पवमान सूक्त, श्री सूक्त, पुरुष सूक्त, अथर्व शीर्ष, त्यासोबत काहीच येत नसेल तर अगदी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप देखील करू शकतात. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, देवघरात ठेवायची आहे. हिना अत्तर असेल अवश्य तुम्हाला हिना अत्तर लावायचं आहे, चंदन लावायचं आहे. तुमच्याकडे महाराजांचे वस्त्र दागिने असतील ते परिधान करायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे जर मूर्ती नसेल, तुमच्याकडे फोटो असेल तर थोडंसं गुलाबजल घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या फोटोवर टाकायचं आहे आणि फोटो स्वच्छ पुसून फोटोला चंदन लावायचं आहे. पिवळे फुलं महाराजांना अतिशय प्रिय आहे. पिवळे फुलं असतील तर महाराजांना नक्की अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला न चुकता पिवळी मिठाई जर तुम्हाला शक्य झाली आणणं तर तुम्ही पिवळी मिठाई आणा आणि ती महाराजांना अर्पण करा. आता अनुष्ठान कसं करायचं, तर आपल्याला अनुष्ठान तुम्ही हे सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकतात, कारण आपल्याला एक दिवसीय अनुष्ठान करायचं आहे. म्हणजे एका दिवसामध्ये पूर्ण जे अनुष्ठान आहे ते संपून घ्यायचं आहे. आता तारक मंत्राचं अनुष्ठान करणं अति अवघड आहे का? नाही, अतिशय साधं आणि अतिशय सोपं आहे. मग अनुष्ठान कसं करायचं, तर आपल्याला 21 वेळा एक बैठकीय जे तारक मंत्र आहे तो बोलायचा आहे. आता 21 वेळा म्हणलं की सगळ्यांना टेन्शन आहे, पण काही नाही, अगदी एकदा तारक मंत्र म्हणायला एक मोजून 1.5 किंवा 2 मिनिटं लागतात. मग आता 21 वेळा म्हणायला आपल्याला मोजून एक पाऊण तास लागणार आहे आणि आपल्याला एकच दिवशी करायचं आहे. रोज तुमच्याकडून शक्य नाही, धावपळीच्या युगामध्ये अनेकांच्या मागं कामं आहेत, कुणाला शक्यच होत नाही, काही नियम असतात, त्या नियमांचं सुद्धा पालन करावं लागतं. आता अनुष्ठान म्हटल्यानंतर तर नियम येतातच, कारण आपण कोणतीही सेवा करा, सेवा करताना काही जर नियम धर्माचा आपण जर विचार केला आणि जर नियम करून आपण जर एखादी संकल्प करून जर आपण एखादी सेवा केली तर याचं फळ आपल्याला 100% भेटत असतं. अगदी तुम्ही कोणाची सेवा करा, पण जर संकल्पयुक्त केली तर याचं निश्चित फळ आपल्याला ज्या देवांची आपण सेवा करतो ते देव देत असतो. मग आता काय करायचं, तर आपल्याला शक्यतो तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेळ भेटला नाही तर तुम्ही अगदी 6:30च्या नंतर, दिवे लागण्याच्या नंतर तुम्ही देवा आसन घ्यायचं आहे, देवाजवळ बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा ग्लास घ्यायचा आहे. तांब्याचा नसेल पितळाचा घ्या, पितळाचा नसेल अगदी स्टीलचा घ्या, काचाचा आणि प्लास्टिकचा ग्लास घेऊ नका. देवाजवळ बसायचं आहे. एक खाली पितळाची किंवा स्टीलची किंवा तांब्याची एक प्लेट आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर एक अगरबत्ती जी आहे ती अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जो दिवा आहे तेलाचा, तुपाचा जोही असेल तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 दाणे अक्षदा हळदी कुंकू फूल टाकायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आता संकल्प, मी तृप्ती, पतीचं नाव, आपलं आडनाव, मी हा संकल्प माझ्या घरातील ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी किंवा माझं नोकरीचं काम होत नाही त्यासाठी किंवा माझा हा हा मुलगा आहे तो ऐकत नाही त्यासाठी, जो पती आहे तो व्यसनाधीन झाला आहे, व्यसन सोडायचं नाव घेत नाही, त्याचं व्यसन सुटण्यासाठी मी ही सेवा करत आहे. किंवा घरात स्वतःचं आजारपण आहे, स्वतःचं असू द्या कुणाचं असू द्या, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो संकल्प आहे तो म्हणायचा आहे. संकल्प झाल्यानंतर परत आपल्याला ते तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. परत 2 पळ्या पाणी हातात घ्यायचं आहे, परत तामणं सोडून द्यायचं आहे, हात स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी समर्थ महाराजा, मी तुमची या श्रावण महिन्यातल्या अतिशय पवित्र महिन्यामध्ये तुमची तारक मंत्राची सेवा करत आहे. तुम्ही अगदी ही सेवा माझ्याकडून करून घ्या. माझी ही ही इच्छा आहे, तुमची जी सेवा इच्छा आहे ती बोलायची आहे, ही इच्छा आहे तुम्ही ती पूर्ण करून घ्या असं सांगायचं आहे आणि महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी प्लेट आहे ती प्लेट स्टीलची, पितळाची किंवा तांब्याची ती घ्यायची आहे आणि त्यानंतर ते प्लेट घेऊन तो जो आपण तांब्याचा ग्लास घेतला होता किंवा पितळाचा ग्लास घेतला होता किंवा स्टीलचा ग्लास घेतला होता त्यावर ठेवायचा आहे. आपला उजवा हात घ्यायचा आहे आणि उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणताना फोन जवळ ठेवला किंवा फोनमध्ये जर वाचत असाल, तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करू शकतात किंवा शक्यच नसेल, येत असेल अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही PDF काढू शकता आणि PDFमधून देखील तुम्ही ते वाचन करू शकता. मग तुम्हाला 21 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. अगदी सावकाश, हळू, एकदम स्पीडनं, पळत पळत, वेळ नाही, वेळेच मॅनेज होत नाही असं काही करू नका. अगदी ताला सुरामध्ये तुम्हाला 21 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आता तारक मंत्र म्हणताना तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करत आहात, मग कोणतेही संकल्प करताना आपण त्यामध्ये कोणताही विघ्न येऊ नये यासाठी महाराजांना प्रार्थना करतो. पण असं म्हणतात की आपण काही करताना देवसुद्धा आपली परीक्षा बघतो. मग यामध्ये कुणास तरी फोन येईल किंवा काहीतरी होईल, तर शक्यतो एमर्जन्सी नसेल तर शक्यतो उठू नका. एमर्जन्सी फोन नसेल तर उचलू नका, नंतर तुम्ही त्यांना बॅक कॉल करू शकतात. एमर्जन्सी नसेल तर कुणाशी चुकून बोलू नका. तारक मंत्र म्हणताना मध्येच हलू नका, डोलू नका, आळस देऊ नका. महिला जर तारक मंत्राचं अनुष्ठान करत असेल तर शक्यतो हातामध्ये लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत ते परिधान करा, टिकली लावा, कुंकू लावा, जे केस मोकळे असतील ते एखाद्या क्लेचरने बांधून घ्या आणि त्यानंतर तारक मंत्राचं अनुष्ठान करा. आता तुम्ही जर कामानिमित्त बाहेर गेला असेल, लगेच घरी यायचं आणि अनुष्ठानाला बसायचं असं नाही. आता दिवसभरामध्ये तुम्ही कुठं ना कुठं फिरले असणार आहेत, त्यामुळं जे आपले वस्त्र आहेत शक्यतो झालं तर आंघोळ करा, नाही शक्यतो तुम्ही अगदी हातपाय धुवून जे घरातले नवीन वस्त्र आहेत, कोरे वस्त्र आहेत किंवा स्वच्छ धुतलेले वस्त्र आहेत ते तुम्ही परिधान करू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला 21 वेळा जो तारक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तारक मंत्र झाल्यानंतर जी आपली अगरबत्ती होती त्यातली अगदी थोडीशी जी विभूती आहे ती घ्यायची आहे आणि त्या पाण्यात टाकायची आहे. आता जी जास्त घेतली तर आजकाल केमिकलच्या ज्या अगरबत्ती आहे त्या मार्केटमध्ये खूप उपलब्ध आहेत, मग त्यामुळे आपल्याला काही घशाचा त्रास होऊ शकतो, सर्दीचा त्रास होऊ शकतो. मग शक्यतो आपल्याला अगदी चिमूटभर जी विभूती आहे ती घ्यायची आहे आणि त्या पाण्यात टाकायची आहे. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुम्ही संकल्प केला होता, मग तुम्ही हा संकल्प कोणत्या व्यक्तीसाठी केला होता? ज्या व्यक्तीसाठी तुम्ही जर हा संकल्प केला असेल स्पेसिफिक की माझा नवरा व्यसन करतो, मला मारतो, किंवा मुलगा आहे मुलगा ऐकत नाही, किंवा आणखीन घरात कोणी आहेत, किंवा मी स्वतः आहेत की सततचा आजारपण आहे, त्याच व्यक्तीला शक्यतो तुम्हाला पाणी द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट हवा असेल तर त्याच व्यक्तीला हे पाणी द्या. आता एखादी व्यक्ती आहे की ती ऐकत नाही, पाणी घेणार नाही, तर अगदी तुम्ही त्याचा चहा बनवा, शिरा बनवत असेल तर थोडासा शिरा बनवा, पण असं करा की जे तीर्थ आपण तयार केलं आहे ते वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जी खाली प्लेट आपण ठेवली होती स्टीलची, पितळाची, ती प्लेट जोपर्यंत तुम्ही जे तीर्थ कुणाला देत नाही तोपर्यंत त्या प्लेटमधून ती जो ग्लास आहे तो चुकून काढू नका, कारण तुम्ही अभिमंत्रित केलेलं तारक मंत्राचं पाणी आहे, याच्यामध्ये अतिशय अतिशय अशी पावर आहे. शक्य झाल्यास तुम्हाला सगळ्यांना द्यायचं असेल तर तुम्ही सगळ्यांना हे तीर्थ देऊ शकतात, पण जर स्पेसिफिक व्यक्तीसाठी केलं तर तुम्हाला याचा रिझल्ट लवकर भेटणार आहे. त्यासोबत ज्या एकाच व्यक्तीला द्यायचं असेल तर पाणी अगदी मोजून मापून घ्या, जास्त पाणी घेऊ नका की वाया जाईल, कुठेतरी टाकता येईल, पायांदळी जाईल, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला एक दिवशी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. शक्य असल्यास या दिवशी संध्याकाळी, दुपारी जेही असेल तेव्हा तुम्ही कांदा विरहित जे पदार्थ आहेत, कांदा लसूण हे खायचे नाही. या दिवशी मांसाहार करायचा नाही. याच दिवशी तुम्हाला न चुकता फळ अन्न आहे ते खायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी जर ब्रह्मचर्याचं पालन केलं अतिशय उत्तम. अशा अगदी साध्या आणि सोप्या गोष्टींनी आपल्याला या श्रावण मासामध्ये या येणाऱ्या गुरुवारी एक दिवसीय न चुकता तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. कारण तारून नेणारा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आपण किती संकटात असू द्या, किती दुःखात असू द्या, अगदी आपण फक्त श्री स्वामी समर्थ महाराज हे नाव जरी उच्चारलं तरी आपल्याला असतो. मग भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी समर्थ महाराज आपल्या प्रत्येक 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 सुखात दुःखात धावून येतात. मग आपलं कर्तव्य आहे की आपल्या जीवनात काही गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत किंवा काही गोष्टी मनासारख्या घडत नाही, तर मनासारख्या घडणाऱ्या गोष्टीसाठी तुम्हाला या तारक मंत्राची एक दिवसीय 21 वेळा जे अनुष्ठान आहे ते करायचं आहे. पण अनुष्ठान करताना संकल्प जो सांगितला तो व्यवस्थित करा. त्यासोबतच जो तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात तो एक बैठकीय करायचा आहे, म्हणजे तुम्हाला चुकूनही एक त्या बैठकीमधून उठायचं नाही. 21 वेळा म्हणताना मोजून तुम्हाला 1 तास किंवा पाऊण तास लागणार आहे. मग एका दिवशीसाठी आपण हे जे आपल्या घरातील अनेक संकट आहेत, समस्या आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, परेशानी आहेत, यासाठी आपण एक दिवसीय नक्कीच जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करू शकतो. बघा, अशा प्रकारे आपण जर तारक मंत्राचं अनुष्ठान केलं तर तुमच्या जीवनात कितीही प्रश्न असू द्या, दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या, अगदी त्या प्रश्नावर तुम्हाला काही उपाय भेटत नसेल तर अगदी तुम्ही तारक मंत्राचे हे अनुष्ठान करा. 100% तुमची कोणतीही इच्छा असू द्या, समस्या असू द्या, दूर होणार आहे. अतिशय साध्या पण अतिशय प्रभावी या तारक मंत्राने अनेकांना अनुभव आले आहे. तुम्हाला सुद्धा येतील. सेवा करताना अगदी श्रद्धेने मनोभावे करा, निश्चित फरक पडेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.